मंडळी, झी मराठीवर गेल्या आठवड्यात पुन्हा कर्तव्य आहे आणि नवरी मिळे हिटलरला अशा दोन मालिका, यासोबतच स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली आणि साधी माणसं अशा दोन मालिका, एकूण 4 नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या होत्या. तर या नवीन मालिका TRPच्या शर्यतीत कोणत्या स्थानावर असतील असा प्रेक्षकांना नक्कीच प्रश्न पडला असेल. तर नुकतेच ऑनलाईन TRPचे रिपोर्ट समोर आले आहे. तर यामध्ये रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांची स्टार प्रवाहावरील नव्यानं दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने मोठी मजल मारली. यासोबतच झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेने सुद्धा मोठी झेप घेतलेली पाहायला मिळते. तर 16 मार्च 2024 ते 22 मार्च 2024 या कालावधीमधील ऑनलाईन मालिकेंचा TRP report समोर आला आहे. तर या TRP रिपोर्टनुसार कोणत्या मालिकेने बाजी मारली हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर 12व्या आठवड्याच्या ऑनलाईन TRP रिपोर्टमध्ये 20व्या क्रमांकावर आहे झी फायची सारं काही तिच्यासाठी ही मालिका. तर 19व्या क्रमांकावर आहे झी फायची सातव्या मुलीची सातवी मुलगी. तर 18व्या क्रमांकावर आले नव्याने दाखल झालेली झी फायवरील पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका. तर या यादीमध्ये 17व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरची अबोली ही मालिका. तर या यादीमध्ये 16व्या क्रमांकावर आहे झी फायवरील शिवा ही मालिका. तर या यादीमध्ये 15व्या क्रमांकावर आली हॉटस्टारवरची लग्नाची बेडी ही मालिका. तर या यादीमध्ये 14व्या क्रमांकावर आहे नव्यानं दाखल झालेली हॉटस्टारवरील साधी माणसं ही मालिका. यासोबतच 13व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. तर या यादीमध्ये 12व्या क्रमांकावर आहे झी फायवरील पारू ही मालिका. तर 11व्या क्रमांकावर आली नव्यानं दाखल झालेली झी फायवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका. यासोबतच 10व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील शुभविवाह ही मालिका. तर या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर आहे झी फायवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. तर 8व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील मुरंबा ही मालिका. तर या यादीमध्ये 7व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर या यादीमध्ये 6व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर या TRP रिपोर्टनुसार 5व्या क्रमांकावर आहे हॉटस्टारवरील लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका. तर 4थ्या क्रमांकावर आहे आई कुठे काय करते ही हॉटस्टारवरची मालिका. तर 3ऱ्या क्रमांकावर आले नव्यानं दाखल झालेली हॉटस्टारवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर 2ऱ्या क्रमांकावर आहे सर्वांची लाडकी ठरलं तर मग ही मालिका. तर या आठवड्याच्या TRP लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर पोहोचली मुक्ता आणि सागरची प्रेमाची गोष्ट ही मालिका. या मालिकेचा ऑनलाईन TRP आहे 40.1. तर मंडळी, या ऑनलाईन TRP रिपोर्टनुसार पुन्हा एकदा स्टार प्रवाहावरील मालिकांचा दबदबा पाहायला मिळतो. यामध्ये नव्याने दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर साधी माणसं ही मालिकासुद्धा ऑनलाईन TRPमध्ये 14व्या क्रमांकावर पोहोचली. तर नवरी मिळे हिटलरला ही झी फायवरची मालिका 11व्या स्थानावर असून पुन्हा कर्तव्य ही मालिका या यादीमध्ये 18व्या स्थानावर आहे.
मंडळी, ह्या ज्या चार नवीन मालिका दाखल झाल्यात यामध्ये तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच या ज्या TOP 20 मालिका आहेत यापैकी तुमची कोणती आवडती मालिका आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.